पहिला सेमी आणि पहिला फायनलचा वारकरी लढत चालू झाली.
सुटला. एक बाद झाला, दुसरा बाद होता होता राहिला. 5 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे.
लढत चालू आहे. कोण होते पहिला फायनल साठी पात्र? पलीकडं सुंदर अशी लढत चालू आहे.
अरे अरे धर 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 ड्रायव्हर धर.
हो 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 हो. हा, दमान दमान, नको धरू, नको धरू, पुढे धरते तू, सावध हो. हा, मागून येणाऱ्या गाडी धरा होती, विदाऊट ड्रायव्हरची गाडी धरा. या बाहेरून या, या बाहेरून या. ए सुटी मेकर,
या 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 पटकन बाहेर न्या. एक नंबर तासावले मधनं पळणारे.
सेमी फायनल 2 लावून घ्या बापू, सेमी फायनल 2 लावून घ्या. सेमी फायनल 2 तास क्रमांक 1 परवान कुमठेकरांचा आदर किंग लाडक्या आणि कन्नडखेडकरांचा पाखऱ्या दुसरा सेमी सुटला आणि 2 मध्ये लढत चालली.
सुटला.
कोण होत सेमीला पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
कर बाबा.
अतिशय सुंदर लढत झाली. सेमी फायनल 2 चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून धावली गाडी पैलवान विश्वजित आबा मधने निरावागज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. बैल मालक आपली नावं द्या.
वळा सेमीफायनल 3 सुटण्यासाठी सज्ज.
सेमी फायनल 3 1 मध्ये ज्योतिर्मय प्रसन्न ॲग्री फील्ड ऑफिसर स्वप्नील गोडसे राणा सरकार ग्रुप तरडाप. 2 मध्ये ज्योती वसन आर के गौंड साहेब गुणावरे बारामती यांचा मथुर. 3 मध्ये डबल महाराष्ट्र केसरी सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. लढत पाहायला मिळणार आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद झाला. अतिशय सुंदर लढत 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 झाली. आड्याला होता शंकर आणि रहिमान आणि पलीकडे होता बादल. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी ताप टाकला आणि विजयावर शिक्कामोर्तब केला. घ्या निकाल घ्या पंच, सुट्टे निकाल घ्या पटपट. सेमी फायनल 4 लावून घ्या. सेमी फायनल 3 चा निकाल. 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी double Maharashtra Kesari Shankar fans club Tisgaon Kalyan Dhawal Phaltan सरकार ग्रुप सुटला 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 तसा एक जण तासात गेला. 6 जण पाहत आहेत. परत 5 6 नंबर तासाला एक जण इकडे 1 नंबर तासाकडे आला. सुंदर अशी लढत चालू आहे. 5 गाड्या पाहत आहेत आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे भारत, अलीकडे बावऱ्या लढत आहे. अलीकडे चोळा ड्रायव्हर, पलीकडे प्रशांत ड्रायव्हर. दोन ड्रायव्हरात लढत झाली. अलीकडे होता साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि पलीकडे होता नांदेड सिटीकरांचा भारत. सौरभ ड्रायव्हर यांना देखील या ठिकाणी शंकर आणि अरमानची गाडी फायनलला पात्र झाली, त्याबद्दल 1000 रुपयाचा इनाम आहे. बरोबर. आणि ऐका, पाचवा सेमी सुटल्यानंतर माईक हा बंद होणार आहे. सेमी फायनल 4 चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली. शेवटच्या क्षणापर्यंत झालेल्या लढतीचा निकाल आहे.
सुटला.
सेमी क्रमांक 5. कोण होत आहे 5 नंबर गुलालाचा मानकरी?
घ्या मागे 6 लावून घ्या. सेमी फायनल 6 लावून घ्या. लढत झाली सेमी फायनल 5 मध्ये स्क्रीनची मदत घेतली जाते आणि निकाल दिला जातोय. आता सेमी फायनल 6, 7 आणि 8 मध्ये 8-8 गाड्या आहेत. जे बसलेले आहेत उभे राहा आणि उभे आहेत ते सावध व्हा. अय बाबा चौड्या बसलेले 8 नंबर तासात गाड्या आहे, आपली काळजी घ्या. ह्यात पण बंद ठेवायचा का? धन्यवाद. सेमी फायनल 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5 मध्ये सुंदर अशी लढत आली. त्याला सुटला, यालाही माईक बंद आहे. प्रत्येक वेगवेगळ्या तालुक्यात आणि वेगवेगळ्या जिल्ह्यात मान जायला लागला. पाचवा सेमीचा मान गेला. विटा तालुका खानापूर आदत तिकडून आला आणि जो बादल बैल आला तो मौजे वाटेगाव तालुका शिराळा जिल्हा सांगलीकडून आला आणि खेळायला मैदान आहे ढवळकरांचं.
तालुका फलटण. सुटला सुटला सेमी फायनल 7 सुटला आणि 7 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 7वा फायनलचा मानकरी कोण? सुंदर अशा गाड्या पाहत आहे. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे म्हातारा राणा आणि पलीकडे भैजा. लढत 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 झाली. अलीकडे होता चेतन ड्रायव्हर, पलीकडे होता हन्नू ड्रायव्हर, दोघांच्यात लढत. राज्यातील प्रसिद्ध जितोबा बगाड यात्रेनिमित्त मौजे फलटण जिंती गावामध्ये 62 वर्षाची परंपरा असलेलं मानाचं मैदान श्री जितोबा केसरी सण 2025 24 एप्रिलला भव्य आणि दिव्य मैदान आहे. 1,01,000 प्रथम क्रमांक, द्वितीय 75, तृतीय 50,000, चतुर्थ 30,000, पंचम 25,000, सहावा 20,000, सातवा 15,000 आणि आठवा 10,000. त्याचबरोबर फायनल विजेत्या प्रत्येक बैलगाडी मालकाला मानाच्या 2 ढाली. ठिकाण आहे 24 एप्रिलला मौजे जिंती, तालुका फलटण, जिल्हा सातारा. सेमी फायनलचा आजचा निकाल. सुटला सुटला या मैदानाचा शेवटचा सेमी, सेमी क्रमांक 8 सुटला आणि 8 मध्ये 8 गाड्या आहेत. वाघेश्वर केसरी ढवळकरांचं एक भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा शेवटचा सेमी पोहतोय. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. पलीकडे बावडे आणि अलीकडे लकी आणि म्हाताऱ्यानं दाखवून दिलं टायगर अभी जिंदा है.
या फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे या. फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे यायचंय. फायनल वाले या स्टेजकडे या.
लढत झाली 2 गाड्यात. अलीकडे लखी होता, पलीकडे बावऱ्या होता. दोघात खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. गाडी क्रमांक सेमी 8 चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सोनजाई वाघजाई देवी प्रसन्न वंशिका प्रदीप शेळके होळीचा गाव सौरभ ड्रायव्हर ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांक.